नमस्कार, मी डॉक्टर अलका भांबरे. मध्ये आपण एक व्हिडिओ टाकलेला होता की जे बाहेरील टूथजेल आहे, टूथपेस्ट आहे, ते वापरल्यामुळे कसे साईड इफेक्ट होऊ शकतात, ते पोटात गेल्याने काय आजार होऊ शकतात, हे आपण पाहिलं आहे. तर ही आहे Alosteen gel, Renatus wellness private limited कंपनीची. हे पूर्ण नॅचरल आहे, ह्याचे कोणते साईड इफेक्ट नाही होत. हे उलट आपण पोटात घेऊ शकतो. ही मल्टीपर्पज आहे. ह्याच्यामुळे जर समजा कोणाला ॲसिडिटी असेल, ॲसिडिटीमुळे पुढे अल्सर होऊ शकतो. ते ॲसिडिटी असेल तर ही चण्या एवढी पाण्यामध्ये टाकून घेतली, विरघळवली आणि ते पाणी पिले, ते ॲसिडिटी 5 मिनिटात लगेच गायब होते. इव्हन स्किनला आफ्टर शेव तुम्ही लावू शकता. कोणाला पिंपल्सचा वगैरे त्रास असेल तर ती लावली, रात्री झोपताना पिंपल्सवर लावले तर सकाळी पिंपल्स गायब होतात. तर आता हे मिलिंद सर माझ्याकडे आले, आनंद सर माझ्याकडे आलेत, सॉरी. तर त्यांनी मला त्यांचा रिझल्ट सांगितला, तर मला असं वाटलं की हा रिझल्ट आपण अनेकापर्यंत पोहोचवावा. तर म्हणून मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा रिझल्ट काय आला ते सांगावं.
माझं नाव आनंद पिंपळकर, मी राहतो दिव्यामध्ये.
ओके.
ओके, हे 1.5 महिना झाला मी तूच वापरतो आहे आणि याचा जबरदस्त रिझल्ट आहे. जी मी 10 ते 12 वर्ष या ह्या दाढीने खात नव्हतो, राईट साईड, लेफ्ट साईडची. ओके, ते आता मी झालं एक हप्ता झाला त्या दाढीने काही खातो, म्हणजे चपाती वगैरे म्हणा किंवा चणे किंवा काही खातो, चावू शकतो, खाऊ शकतो. असं एकदम जबरदस्त आहे टूथपेस्ट. तुम्ही पण वापरा, मी पण वापरले, तुम्ही पण वापरा. सकाळी उठल्यावर आपण जसं ब्रश करतो त्यानुसार ब्रश करून ती लावायची आहे.
खूप छान.
आणि खूप छान आहे एकदम. रॉकिंग रोनाटस.
रॉकिंग रिनेटस, नक्की याचा लाभ घ्यावा आपण सर्वांनी. Thank you.